हॅलो हॅलो, आवाज येतो का? कालच्या तासामध्ये आपण भारतातील राष्ट्रीय उत्पन्न गणनेच्या पद्धती म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजित कुमार shingarputle YouTube चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. आपण पाच महिन्यापासून एकच विषय आपण घेत आहोत. तर बघा, आता इथून पुढे बघा, इयत्ता अकरावी आणि बारावी अर्थशास्त्राचं पूर्ण लेक्चर होईल. तर बघा, आपलं हे दोन महिन्याचं आपले जे पोलीस भरतीची बॅच आहे, तुमचे जे नववीपासून ते बारावीपर्यंतच्या अभ्यास घटकावर आधारित आहे. म्हणजे तर जर तुम्ही चौथीपासून ते बारावीपर्यंतचे पुस्तक वाचलात आणि तुम्ही जर व्हिडिओ पाहिला किंवा कोणत्याही शिक्षकाचं मार्गदर्शन ऐकलात तर बघा तुम्हाला हमखास यश मिळतं. तर बघा, कोणताही विषय असो, अर्थशास्त्र असो, इतिहास असो, भूगोल असो, जी एसचा जो विषय असो, तर बघा अतिशय स्कोर देणारा विषय कोणता, तर जी एस विषय आहे. जी एस विषयाला हलकं घेऊन चालणार नाही, कारण की जी एस विषयामुळे काही विद्यार्थ्यांचे निकाल गेलेले आहेत, काही विद्यार्थ्यांचे निकाल इंग्रजी विषयावरून गेलेले आहेत, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे निकाल कशावरून गेलेले आहेत, तर गणित, विज्ञान या विषयामुळे गेलेले आहेत. तर दोन महिन्यामध्ये आगामी जी भरती आहे तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होण्याची दाट शक्यता आहे, कारण तुम्ही आतापासून अभ्यासाला लागलात आणि जर तुम्ही रोज अटेंड लाईव्ह लेक्चर अटेंड केला तर तुम्हाला यश शंभर टक्के हमखास भेटेल, याची मी शंभर टक्के गॅरंटी देतो. तर बघा, आता आपण मौद्रिक जी डी पी आणि वास्तविक जी डी पी म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. तर आपलं हे लेक्चर येत आहे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती म्हणजे काय ते आपलं हे शेवटचं लेक्चर होईल. त्यानंतर बघा, जे लेक्चर अतिशय महत्त्वाचे आहेत जे परीक्षेला येण्याच्या दृष्टिकोनातून, तर बघा अर्थशास्त्राचे लेक्चर आहे ते आपण सात आठ दिवसामध्ये संपवण्याचा प्रयत्न करत आहे. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी व्हिडिओ बघायचा नाही, कारण की आपण नवीन बॅच आपण वीस तारखेपासून किंवा आपण पंचवीस तारखेपासून बॅच सुरू करणार आहोत जी एस ची. त्याच्यामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र हे संपूर्ण विषय शिकवले जातील. तर आता आपण जास्त वेळ न घेता आपण मुख्य विषयाकडे वळूयात. तर मो मौद्रिक जी डी पी आणि वास्तविक जी डी पी. तर बघा, बाजारभावाला मोजलेल्या जी डी पीला मौद्रिक जी डी पी, तर स्थिर किमतीला मोजलेल्या जी डी पीला वास्तविक जी डी पी असं सुद्धा म्हटलं जातं. याचे स्पष्टीकरण म्हणजे याचे विश्लेषण दिलेलं आहे बघा. तर बाजारभावाला मोजलेले जी डी पी म्हणजे सर्व उत्पादन संस्थाच्या एका वर्षातील मूल्यवर्धिताची बेरीज. आपण मागील लेक्चरमध्ये सूत्र समजून घेतलेलं आहे. केवळ नफा जे आहेत ना, केवळ जे आहेत ना पण मागच्या लेक्चरला काय पाहिलेलं आहे? राष्ट्रीय म्हणजे राष्ट्रीय उत्पादन आहे, मूल्यवर्धित पद्धती, त्याच्यानंतर स्थूल राष्ट्रीय उत्पादन, निव्वळ राष्ट्रीय उत्पादन, बाजारभावाला असे जे संकल्पना पाहिलेली आहे ना, तर कशाच्या आधारित आहे? तर मूल्यवर्धितच्या बेरजेवर आधारित आहे. म्हणजेच काय, एका वर्षात निर्माण केलेल्या सर्व अंतिम वस्तू म्हणजे काय, एका वर्षात निर्माण केलेल्या सर्व वस्तू व सेवाच्या बाजारभावाची बेरीज म्हणजे बाजारातल्या म्हणजे बाजारा भावातला म्हणजे काय, बाजारातील मूल्याचे मोजलेले जे मूल्य आहे त्याला काय म्हणतात, बाजारभावाला असं म्हटलं जातं. तर दुसऱ्या भाषेत मौद्रिक जी डी पी म्हणजे अंतिम वस्तू सेवा त्यांच्या यावरून असे स्पष्ट होते की जी डी पी मध्ये वाढ दोन कारणामुळे होऊ शकते. पहिलं म्हणजे वस्तू व सेवा अधिक उत्पादन झाल्यामुळे आणि दुसरं आहे वस्तू आणि सेवा यांच्या किमती वाढल्यामुळे. जर जी डी पीतील वाढ ही पहिल्या कारणामुळे झाली असेल तर ती खऱ्या अर्थाने काय होते, आर्थिक वृद्धीची सूचक होते. तर आपल्या टॉपिकचं नाव काय आहे? राष्ट्रीय उत्पन्नाच्या राष्ट्रीय उत्पन्नाची मोजमाप, राष्ट्रीय उत्पन्नाची मोजमाप. त्याच्यामध्ये चाललंय आपलं मौद्रिक जी डी पी, मौद्रिक G D P, G D P आणि वास्तविक जी डी पी हा पॉइंट चालू आहे. जी डी पी हे डी पी आहे बरं का, जी डी पी आपण सलग लिहिलं, अलग अलग आहे जी डी पी. विद्यार्थ्यांनी लाईव्ह यावं, कारण की अर्थशास्त्राचे लेक्चर अतिशय महत्त्वाचं आहे. या पटपट. तर बघा आपलं काय चालू होतं, तर बाजारभावाला मोजलेले जी डी पी म्हणजे काय, सर्व उत्पादन संस्थाच्या एका वर्षा वर्षातल्या मूल्यवर्धिताची बेरीज म्हणजे जी डी पी आहे. म्हणजेच एका वर्षात निर्माण केलेल्या सर्व वस्तू, अंतिम वस्तू व सेवाच्या बाजारभावाची बेरीज होय. दुसऱ्या भाषेत असे आहे, जी डी पी मध्ये अंतिम वस्तू व सेवा यांच्या किमती. यावरून असे स्पष्ट होते की जी डी पी मध्ये वाढ दोन कारणामुळे होऊ शकते. आपलं झालेलं आहे बघा.
तर बघा आपलं कारण अधिक वस्तू व सेवाचे उत्पादन झाले आहे असा त्याचा अर्थ होतो. मात्र केवळ किमती वाढीमुळे जी डी पी वाढत असेल तर ही वाढ केवळ आभासी आहे असते का नसते, आभासी असते. म्हणून किमती वाढीचा प्रभाव काढून टाकल्यास प्राप्त होणाऱ्या जी डी पीस काय म्हटलं जातं, वास्तविक जी डी पी असं म्हटलं जातं. तर वास्तविक जी डी पीची गणना करण्यासाठी आधारभूत वर्ष व स्थिर किमतीची संकल्पना वापरली जाते. तर मौद्रिक जी डी पी आणि वास्तविक जी डी पी म्हणजे काय ते समजलं का? कमेंट्समध्ये सांगा. जे विद्यार्थी लाईव्ह आले नसतील, जुन्या विद्यार्थ्यांना विनंती आहे, अर्थशास्त्र हा लेक्चर अतिशय महत्त्वाचा आहे, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना लिंक पोचवा, शेअर करा, कारण की अर्थशास्त्र हे अतिशय महत्त्वाचं आहे, कोणतीही भरती असो. तर बघा, मराठीला इतिहासला जसा वेळ दिला तसा अर्थशास्त्राला देणे हे आवश्यक आहे, नाहीतर तुमचा निकाल गेला तर आम्ही जबाबदार राहणार नाही, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. तर बघा, आपलं रोजचं रोज लेक्चर होत आहे. तर बघा, आता आपण चालू किमती, स्थिर किमती व आधारभूत वर्ष म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. हेडिंग लिहा, चालू किमती, चालू किमती, स्थिर किमती, स्थिर किमती व आधारभूत वर्ष. तर बघा, संबंधित वर्षातील प्रचलित किमतींना काय म्हटलं जातं, चालू किमती असे म्हणतात. त्या वर्षातील चालू किमतींना मोजलेला जी डी पी किंवा मौद्रिक जी डी पी असे म्हणतात. मात्र वास्तविक जी डी पी मोजण्यासाठी स्थिर किमतीचा वापर केला जातो. ते पुढील उदाहरणामुळे आपल्याला काय होतं, स्पष्ट होतात. एक उदाहरण आहे, समजा देशात एक केवळ पेन तयार करणारा एक एकच कारखाना आहे, त्यामुळे या कारखान्यातील मूल्यवर्धित ही देशाची काय आहे, जी डी पी असेल. तर आपलं उत्तर कसे येईल, जर समजा एक मध्ये शंभर पेनाचे उत्पादन झाले तर प्रत्येक पेनची किंमत दहा रुपये, त्यामुळे दोन हजार दहा सालचे मौद्रिक जी डी पी काय असेल, हजार रुपये असेल. त्यानंतर असे काही उदाहरणे दिलेली आहेत. तर बघा, यानंतर बघा, भारतातील आधारभूत वर्षाच्या शृंखला. भारतातील भारतातील आधारभूत आधारभूत वर्षाच्या शृंखला शृंखला.
तर स्थिर किमतींना राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या आतापर्यंत जी आधारभूत वापर वापरण्यात आलेली आहे त्यांच्या शृंखलाला पुढील प्रमाणे आहे बघा. सी एस ओने काय केलेलं आहे, आपल्या स्थापनेनंतर राष्ट्रीय उत्पन्नाच्या गणनेसाठी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे एकोणपन्नास हे आधारभूत वर्ष निर्धारित केले आहे. त्या आधारावर काय झालं, त्या स्थिर किमतीवर राष्ट्रीय उत्पन्नाची आकडेवारी सर्वप्रथम एकोणीसशे छप्पन मध्ये जाहीर केली. त्यानंतर शृंखलेसाठी भारतीय अर्थव्यवस्थेत तेरा क्षेत्रामध्ये विभाजित करण्यात आले. त्यानंतर आधारभूत वर्ष वेळोवेळी काय केले, अद्ययावत केले. म्हणजे काय आपला विषय काय चालू होता, भारतीय अर्थव्यवस्था राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धतीमध्ये बघा भारतातील आधारभूत वर्ष व आधारातील शृंखलामध्ये त्याच्यामध्ये पॉईंट देण्यात आलेला होता. दुसरा आहे बघा, ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्ट पासून ते साठ एकसष्ट हे आधारभूत वर्ष म्हणून स्वीकारण्यात आले. त्याचबरोबर भारतीय अर्थव्यवस्थेचे वर्गीकरण प्रथम तीन क्षेत्रामध्ये केलेले आहे, प्राथमिक, द्वितीय, तृतीय क्षेत्र. त्यानंतर सी एस ने जानेवारी दहा मध्ये काय केलं, सातवी शृंखला निर्माण केली. आधारभूत वर्ष चार ते पाच मध्ये हे वर्ष स्वीकारण्यात आले. यामुळे काय झालं, हे सर्व अभिजित सेनगुप्ता या कार्यदलाच्या शिफारशीनुसार स्वीकारण्यात आले. त्यानंतर सध्या राष्ट्रीय उत्पन्न गणनेसाठी आठव्या शृंखलेची शृंखलेची काय केली, जानेवारी पंधरा पासून अकरा बाराच्या आधारभूत वर्षाची निवड करण्यात आली. यामुळे काय झालं, प्रोफेसर के सुंदरम यांच्या सल्लागार समितीने या वर्षाची शिफारस केली. म्हणजे विविध अर्थशास्त्रज्ञ होते, त्यामध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या ह्याच्यामध्ये आधारभूत ह्याच्यामध्ये शृंखलेमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत बघा. त्यानंतर जी डी पी आणि अवस्थितिक म्हणजे काय ते पॉइंट वेगळा आहे. तर बघा जी डी पीचं, तर आधारभूत वर्षाच्या स्थिर किमतीचा वापर केल्याने राष्ट्रीय उत्पन्न आकडेवारीच्या वर्षानिहाय तुलना करणे शक्य होते. त्यामुळे काय झालं, प्रत्येक वर्षासाठी चालू किमतीला मौद्रिक जी डी पी आणि स्थिर किमतीला काय केलं, वास्तविक जी डी पी मोजलं जातं. मौद्रिक आणि स्थिर जे वास्तविक आपण पाहिलेलं आहे तर तेच पॉईंट दिलेलं आहे त्याच्यामध्ये. तर डबल डबल पॉईंट आलेला आहे त्याच्यामध्ये बघा. तर एखाद्या वर्षाच्या अवस्थितीवरून त्या किमती आधारभूत वर्षाला हा ते झालेला पॉईंट आहे बघा, ते एक वाचून घ्या पॉईंट. त्यानंतर भारताची जी डी पी, तर जी डी पीच्या मोजमाप कारण पद्धतीत बदल. तर जानेवारी पंधरा पासून काय झालं, तर जी डी पीच्या मोजमापासंबंधित पुढील महत्त्वाचे बदल करण्यात आलेले होते बघा. पहिला आहे भारतात डेडलाईन म्हणजे हेडलाईन जी डी पी म्हणून घटक किमतींना मोजलेला जी डी पीचा जी डी पी एफ सी वापर केला जाताचे. मात्र दोन हजार पंधरा पासून त्याऐवजी स्थिर बाजार किमतींना मोजलेला जी डी पीचा वापर सुरू केला. त्यानंतर मूल्यवर्धिताच्या मोजमाप करण्यासाठी मूलभूत किमतीचा स्वीकार करण्यात आला. यामुळे काय झालं, मूलभूत किमतीमध्ये उत्पादन कर अनुदानाचा विचार केला जातो, उत्पादन कर अनुदानाचा विचार केला जात नाही. कारण म्हणजे काय, घटक किमतीमध्ये या दोन्ही किमतींना कर व अनुदानाचा विचार केला जातो. त्यानंतर भारताच्या जी डी पी बद्दलची अलीकडची महत्वाची आकडेवारी पुढील प्रमाणे आहे. म्हणजे काय, यामुळे असं काय झालं तर भारताची जी डी पी अठरामध्ये दोन हजार अठरा एकोणीसमध्ये एकशे चाळीस लाख कोटी रुपये इतके होते, तर दरडोई उत्पन्न एक लाख सव्वीस हजार चारशे सहा इतके होते. डॉलरमध्ये मोजल्यास भारताचं जी डी पी दोन हजार सतरामध्ये काय झालं तर दोन पॉईंट पाचशे सत्त्याण्णव ट्रि ट्रिलियन डॉलर इतका झाला असून तर भारत हा जगातील सहाव्या क्रमांकाची काय होईल, अर्थव्यवस्था होईल. तर भारताचं जी डी पीचे क्षेत्रीय वितरण आहे, हे तक्ता दिलेला आहे बघा, तक्ता पाहून घ्या. त्यानंतर वरील सारणीमुळे काय झालं, पुढील बाबी स्पष्ट होतात. पहिला आहे बघा, भारताचं जी डी पी म्हणजे कृषी क्षेत्राचा सतत कमी होत गेला. त्यामुळे काय झालं तर भारतातील सेवाचा क्षेत्र वाढत गेला, उद्योग क्षेत्राचा वाढत गेला. अलीकडे उद्योग क्षेत्राचा काय झाला, हिस्सा साधारणतः स्थिर झाला. भारताची अर्थव्यवस्था कृषी आधारित अर्थव्यवस्थेकडून सेवा आधारित बनत चाललेली आहे. तिसरा आहे सेवा क्षेत्राचा हिस्सा कृषी उद्योग क्षेत्राच्या एकूण हिस्सापेक्षा दीड पटीने अधिक आहे. आणि चौथा आहे बघा, जी डी पी मध्ये कृषी क्षेत्राचा हिस्सा कमी हा भारतीय अर्थव्यवस्थेचा सकारात्मक बदल दर्शवितो. एक मिनिट, हॅलो, आपला टॉ टॉपिक चालू होता राष्ट्रीय उत्पन्न उत्पादन मोजण्याचे मोजमाप, उत्पन्नाचे मोजमाप. त्याच्यामध्ये आपलं काय झालं होतं तर भारताचे जी डी पीचे क्षेत्रीय वितरण झालेलं आहे. त्यानंतर बघा भारताचे जागतिक अर्थव्यवस्थेतील स्थान, पॉईंट लिहून घ्या. भारताचे जी डी पी भारताचे जी डी पी त्यानंतरचा पॉइंट आहे भारताच्या जी डी पीचे क्षेत्रीय वितरण, जी डी पी चे क्षेत्रीय वितरण. आणि चौथा आहे बघा यथाशक्ती खरेदी शक्ती समानता, त्याच्यामध्ये दिलेला आहे, आता त्या वाचून घ्या. त्यानंतर आहे जी डी पी, ते एक अतिशय महत्त्वाचा आहे, तो पण वाचून घ्या. बघा आपल्याला वेळ कमी आहे. तर भारताचे जागतिक अर्थव्यवस्थेतील स्थान ते आपण पाहणार आहोत. भारताचे भारताचे जागतिक अर्थव्यवस्थेचे स्थान. तर बघा दरवर्षी विविध जागतिक संघटनामार्फत विविध देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नाची काय केली जाते, गणना केली जाऊन पुढे त्याचे वर्गीकरण विविध गटामध्ये केले जाते. म्हणजे काय, भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये काय झालं तर भारताच्या जागतिक अर्थव्यवस्थेचे स्थान त्याच्यामध्ये असलेलं दिसून येते बघा. तर त्याचे वर्गीकरण विविध गटामध्ये केले जाते. जागतिक बँकेचा जागतिक विकास अहवाल आहे, त्यानंतर जागतिक आर्थिक परिदृश्य आहे. जागतिक बँक दरवर्षी एक जुलैला जागतिक बँकेच्या आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला जगातील देशाचे विविध उत्पन्न घटका गटाचे काय केलं, कमी, मध्यम, उच्च उत्पन्न गट वर्गीकरण करण्यासाठी निकष जाहीर करते. देशाचे हे वर्गीकरण दरडोई स्थूल राष्ट्रीय उत्पन्नाच्या per capita G N I आधारे केले जाते. त्यानुसार काय केलं जातं तर विविध देशाचे द वर्गीकरण दरवर्षी बँकेमार्फत प्रकाशित केल्या जाणाऱ्या जागतिक विकास अहवालमध्ये केलं जाते. दोन हजार सोळाच्या जागतिक विकास अहवालामध्ये एक जुलै सोळामध्ये रोजी आलेले भारतीय अर्थव्यवस्थेचे वर्गीकरण स्वीकारण्यात आले आहे. तर कमी उत्पन्न अर्थव्यवस्था दरडोई उत्पन्न दिलेलं आहे बघा. भारताची गणना निम्न देशाच्या गटामध्ये करण्यात आलेली आहे. तर बघा जी एन I नुसार क्रमवारी विविध देशाच्या जी एन I ची तुलना करण्यासाठी प्रत्येक देशाच्या जी एन I चे संबंधित देशाच्या चलनात मोजलेले रूपांतर डॉलर मूल मूल्यामध्ये कन्वर्ट करणे हे गरजेचे आहे. हे रूपांतर दोन्ही प्रकारचे केले जाते, मौद्रिक विनिमय दर आणि वास्तविक विनिमय दर. चलनाच्या तुलनात्मक खरेदी शक्तीचा तर दर्शवितो, त्यामुळे काय झालं, खरेदी शक्ती समजते, त्यामुळे कर क्रय शक्ती समानतेच्या दर असे समजले जाते. जागतिक बँकेच्या दोन हजार अठराच्या जागतिक विकास निर्देशक अहवालानुसार दोन हजार सतरामध्ये काय केलं, दोन्ही दराचा क्रमांक पुढे दिलेला आहे. हा तक्ता बघा. यावरून असं झालं तर मौद्रिक दराच्या भारत हा जगातील सहाव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे. पी पी पीच्या दरानुसार भारताची अर्थव्यवस्था जगातील तिसऱ्या स्थानी आहे. तर भारतातील राज्यनिहाय जी डी पी, भारतातील राज्यनिहाय G D P G D P. तर बघा, भारतातील सर्वाधिक जी डी पी दरडोई जी डी पी आणि आर्थिक वृद्धी याच्यामध्ये पुढील दिलेलं आहे. महाराष्ट्र आहे, उत्तर प्रदेश, तामिळनाडू, गोवा, दिल्ली, सिक्कीम, महाराष्ट्र, त्यानंतर पुदुचेरी, मेघालय, चंदीगड, मध्य प्रदेश. तर अशा प्रकारे आपण मागील पाच लेक्चरपासून आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती म्हणजे काय ते आजच्या टॉपिकमध्ये समजून घेतलेलं आहे. तर उद्याच्या तासामध्ये आपण परीक्षेला नेता अतिशय दृष्टिकोनातून दारिद्र्य म्हणजे काय ते आपण उद्याच्या तासामध्ये समजून घेणार आहोत. जे अतिशय महत्त्वाचे टॉपिक आहे ते कव्हर करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुमचे टॉपिक आहेत बघा अर्थशास्त्राचे तेहतीस, आपले झाले तीन. तर अशा प्रकारे बघा सात आठ दिवसामध्ये सर्व अर्थशास्त्राचे लेक्चर होईल. यानंतर पी वाय क्यूची बॅच आता दोन दिवसामध्ये सुरुवात होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा आणि विद्यार्थ्यांना सांगण्यात अतिशय आनंद होतो की तुमची जी एस मराठी आणि जे इतर विषय आहेत तर तुम्ही इंस्टाग्रामवर किंवा इंस्टाग्रामवर माझं चॅनल आहे तर माझ्या चॅनलला फॉलो करा. आणि दोन फॉ आपले इंस्टाग्राम चॅनल आहेत आणि यूट्यूब चॅनल आहे, तर यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम चॅनलला ॲड व्हा, कारण की मी तुम्हाला अभ्यासा निगडीत तुम्हाला ग्रुपला पाठवण्यात येईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.